एक आमदार तर म्हणाले की मला मंत्रिपद मिळालं नाही तर माझी बायको आत्महत्या करेल. आम्हाला मंत्रिपद मिळालं नाही मग आमच्या बायकाने काय करावं? काही आमदारांनी मंत्रिपद न मिळाल्यास बायको आत्महत्या करेल असं म्हणत चक्क ब्लॅकमेल केलं होतं असा देखील आरोप या गोगावले यांनी केलेला आहे. मित्र हो नमस्कार. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत वरवर जरी सगळं काही अलबेल दिसत असलं किंवा तसं दाखवलं जात असलं तरी आतमध्ये मात्र मोठी खदखद दिसत आहे. अहो, असली शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची असली शिवसेना फोडून एकनाथ शिंदे यांच्या मागं हे जे 40 आमदार गेले ना, ते कुठल्या ना कुठल्या तरी आमिषाने गेले असतील की नाही हो. आता ते 50 खोक्यांचे आरोप होतच आहेत, पण काहीतरी अपेक्षा, काहीतरी आमिष याच्याच पाठीमागं ही मंडळी धावली असेल, त्यामुळे तरी असली शिवसेनेमध्ये फोडाफोडी झाली असेल ना. आता ज्यांना काही मिळालंच नाही ते तर नाराज असणारच की. त्यातच आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आमदार भरत गोगावले यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. अहो, हे प्रकरण एवढं धक्कादायक आहे की राजकारणात खळबळ नाही उडाली तरच नवल म्हणावं लागेल. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या अंतर्गत वादच जे काही सुरू आहे, जे काही आतमध्ये सगळं काही सुरू आहे, खडबड, नाराजी, सगळं सगळं आता चव्हाट्यावर आलेलं आहे. आमदाराच्या धमकीमुळं मंत्रिपद मिळालं नाही असा दावा शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी केलेला आहे. काही आमदारांनी मंत्रिपद न मिळाल्यास बायको आत्महत्या करेल असं म्हणत चक्क ब्लॅकमेल केलं होतं असा देखील आरोप या गोगावले यांनी केलेला आहे. भरत गोगावले यांना सुरुवातीपासूनच तशी मंत्रिपदाची अपेक्षा होती, आत्ता मिळेल, मग मिळेल, नंतर मिळेल, अखेरपर्यंत त्यांना ते काही मिळालेलं नाही. पण त्यांनीच आता मोठा गौप्यस्फोट करीत अनेकांना हादरा दिला, अनेकांना धक्का बसवला. तुम्हाला मंत्रिपद मिळणार असेल तर मी लगेच राजीनामा देतो असं म्हणत आमच्याच एका आमदारांनी धमकी दिली, त्यामुळं मला मंत्रिपद मिळू शकलं नाही आणि आता त्याच आमदारांना मुख्यमंत्र्यांनी अध्यक्षपद दिलं आहे असं म्हणत शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी खळबळजनक गौप्यस्फोट केला आहे. अंबरनाथमधल्या एका कार्यक्रमाच्या वेळेला या भाषणामध्ये या गोगावले यांनी अगदी संजय शिरसाट यांच्यावर, म्हणजे खरं तर संजय शिरसाट यांचं नाव त्यांनी घेतलं नाही, पण त्यांच्यावर गोगावले यांनी हा निशाणा साधला आहे. मला आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना आम्हा दोघांनाही मंत्रिपद मिळणार होतं, मात्र आम्ही मोठा त्याग केलेला आहे हे सांगतानाच त्यांनी आणखी एक मोठा गौप्यस्फोट आणि एक धक्कादायक गोष्ट सांगितली आहे.
काय म्हणाले ते? एक आमदार तर म्हणाले की मला मंत्रिपद मिळालं नाही तर माझी बायको आत्महत्या करेल. आम्हाला मंत्रिपद मिळालं नाही मग आमच्या बायकाने काय करावं, असं देखील भरत गोगावले म्हणाले. आता त्या आमदारांसाठी आम्ही मंत्रिपद सोडलं कारण कोणाचं घरदार उद्ध्वस्त व्हायला नको, असं देखील गोगावले म्हणाले आहेत. म्हणजे बघा, बायको आत्महत्या करण्याची धमकी मुख्यमंत्र्यांना देत जर हे होत असेल तर हे केवढं धक्कादायक आहे. आता या सगळ्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट काय प्रतिक्रिया देतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण काहीही असो, एकनाथ शिंदे यांच्या सेनेत अंतर्गत बरंच काही सुरू आहे आणि ते आधीपासून सुरू आहे. हे मात्र आता सगळं या गोगावले यांच्यामुळे समोर आलं, चव्हाट्यावर आलं. अहो, शिवसेना फोडून सत्तेच्या मागं धावत गेलेल्या एकनाथ शिंदे यांच्या मागं पळत गेलेल्या या आमदारांच्या मनात काय काय शिजत होतं, काय काय हवं होतं त्यांना, हे देखील यामुळं आता सगळं चव्हाट्यावर आलेलं आहे. बघा, अहो, मंत्रिपद मिळवण्यासाठी चक्क ब्लॅकमेल केलं जातं, धमक्या दिल्या जातात, बायको जीव देणार असल्याचं देखील सांगितलं जातं. अहो, राज्याच्या विकासासाठी आणि हिंदुत्वासाठी आम्ही शिवसेना फोडली असा अकांड तांडव करण्यात येत असतो, पण आता आलं ना सगळं बाहेर, सगळं आलं ना चव्हाट्यावर. अहो, आता तरी महाराष्ट्राला वेड्यात काढायचा धंदा बंद करा. करतील का होय असं? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.